Surah Mulk Ayat No. two. ज्याने मृत्यू आणि जीवन यासाठी निर्माण केले की तुम्हास पडताळून पहावे की तुमच्यातून चांगली कामे कोण करतो, आणि तो परमसमर्थ आणि क्षमाकर्ता आहे. रूह आत्मा एक अशी वस्तू आहे जिला पाहता येत नाही की ज्या शरीराशी तिचा संबंध आणि मिलन होईल होऊन जाईल ते जिवंत म्हण म्हणविले जाते आणि ज्या शरीराशी याचा संबंध विच्छेद होऊन जाईल ते मृत्यू होऊन जाते. त्याने या तात्पुरत्या जीवनाच्या क्रमाला, ज्याच्यानंतर मृत्यू आहे, यासाठी कायम केले आहे की त्याने पडताळून पहावे की जीवन जीवनाचा बरोबर उपयोग कोण करतो. जो त्याचा ईमान आणि अल्लाहच्या आज्ञापालनात आज्ञापालनात उपयोग करील त्याच्यासाठी उत्कृष्ट मोबदला आहे आणि दुसऱ्यांकरिता शिक्षा.